Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. अवकाशातून जमिनीवर पडला ढगाचा तुकडा पाहून सर्वांनाच बसला आश्चर्याचा धक्का. डोळ्यात साठवून ठेवणारं दृश्य व्हिडिओमध्ये झालंय कैद. सोशल मीडियावर नेहमीच अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज व्हायरल होत असतात. इथे अनेक आश्चर्यकारक प्रकार शेअर केले जातात, ज्यांना आपण या कधीही पाहिले नसेल. हे दृश्य नेहमीच आपल्या कल्पनेपलीकडचं असतं. आताही इथे असाच एक व्हिडिओ शेअर झाला आहे, ज्यातील दृश्ये तुम्हाला भारावून टाकतील. निसर्गाच्या आश्चर्यकारक चमत्काराचा व्हिडिओ आता इंटरनेटवर व्हायरल होत आहे. यात काय आहे नेमकं ते जाणून घेऊया. नुकतंच सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये काही लोक रस्त्यावर उभे असल्याचं दिसून येत आहे. यावेळी त्यांच्या समोरील डोंगरांचे विहंगम दृश्य आपल्या नजरेस पडतं. त्यानंतर व्हिडिओमध्ये एक विचित्र घटना घडताना दिसते, ज्यात ढगाच्या आकाराची वस्तू आकाशातून हळूहळू खाली येताना दिसते. काही क्षणातच ती वस्तू जमिनीवर पडते. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल, मात्र अवकाशातील ढगाचा तुकडा यावेळी जमिनीवर पडलेला असतो. हा तुकडा जमिनीवर पडताच लोक ते पाहायला तिथे गर्दी करतात. हे अनोखे दृश्य सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याआधी कधी असे हे अद्भुत दृश्य नजरेस न पडल्याने लोक आता या व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करत आहेत. व्हिडिओतील हे दृश्य आता खरे आहे की खोटे याबाबत कोणतीही पुष्टी करण्यात आली नाही. हे अद्भुत दृश्य सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील अकाउंटवरून शेअर करण्यात आलं आहे. ढगाचा एक तुकडा या कॅप्शनसह हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला आत्तापर्यंत लाखो लोकांनी पाहिलं असून अनेकांनी कमेंट्समध्ये यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. एका युजरने लिहिलं आहे, हे अलौकिक आहे. तर दुसऱ्या युजरने लिहिलं आहे, ढगाचा तुकडा जमिनीवर आलाय. आणखीन एका युजर्सने म्हटलंय, हे खरं आहे का? एकंदरीतच हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात ट्रेंडिंगमध्ये आहे आणि या व्हिडिओला लाईक्स आणि व्ह्यूज मोठ्या प्रमाणात मिळत आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून आम्ही प्रेक्षकांना काय योग्य आणि काय अयोग्य हे दाखवण्यासाठी हे व्हिडिओ दाखवत आहोत. केवळ मनोरंजनासाठी हा व्हिडिओ आम्ही दाखवत आहोत. कोणत्याही प्रकारचे मत या व्हिडिओबाबत CHAWADI NEWS team योग्य किंवा अयोग्य अशा बाबतीत व्यक्त करत नसून हा व्हिडिओ खरा आहे की खोटा या बाबतीत देखील आम्ही CHAWADI NEWSच्या माध्यमातून कोणताही दावा करत नाही आहोत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल झालेला आहे, त्यामुळे या व्हिडिओच्या बाबतीत कोणतीही पुष्टी मिळत नाही आहे. परंतु एक मात्र नक्की का हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात पाहिला जात आहे. या व्हिडिओला लाईक्स आणि कमेंट्स देखील मिळत आहे आणि व्ह्यूजचा पाऊस देखील पडत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.